आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर रामपूर तलावातून कालव्याला आठ दिवसात पाणी सोडण्याचे आदेश अधीक्षक अभियंत्यांनी दिले आहेत.
रामपूर तलावातून शेती पिकांसाठी कालव्याला पाणी सोडा, जमत नसेल तर कालव्यासाठी संपादित केलेल्या आमच्या जमिनी आम्हाला परत करा. दोन्हीपैकी एकाही मागणीची पूर्तता होत नसेल तर आम्ही शिवजयंती दिवशी रामपूर तलावात सामूहिक जलसमाधी घेऊ, असा आक्रमक इशारा दिल्यानंतर लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता एस एस खांडेकर यांनी तातडीनं सर्व अडथळे दूर करून येत्या आठ दिवसात पाणी सोडण्यात येईल आणि त्या संदर्भात कार्यवाही करण्याचे आदेश पाटबंधारे विभागाचे उपअभियंता पी एम बाबा आणि सहाय्यक अभियंता आर एम वाघचौरे यांना दिले. लघु पाटबंधारे विभागांतर्गत येत असलेला रामपूर तलाव सध्या पाण्यानं पूर्ण क्षमतेनं भरलाय. या तलावांतर्गत रामपूर, कर्देहाळी, तोगराळी हद्दीत असलेल्या कालव्यासाठी पंचावन्न साठ वर्षापूर्वी शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या. आपल्या शेतीला पाणी मिळेल, शेती सुजलाम सुफलाम होऊन आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि जीवनात आनंदाचा क्षण येईल या आशेनं या भागातील शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या. परंतु गेल्या पन्नास वर्षातील एक दोन वेळेचे अपवाद वगळता आज तागायत या कालव्याला पाणी आलं नाही. सततच्या दुष्काळामुळे तलावात पाणीसाठा होत नसल्यानं बाधित शेतकऱ्यांच्या दोन पिढ्या पाण्याच्या प्रतीक्षेत गेल्या, परंतु पाणी काही मिळालं नाही. दरम्यान आता उजनी धरणातून एकरूख उपसा सिंचन योजनेद्वारे तलावात पाणी आलंय. त्यामुळं कालव्याला पाणी सोडण्याची मागणी लाभधारक शेतकऱ्यातून करण्यात येत आहे.